मित्र मंडळ आणि महिला मंडळ यांचं आज हे साई वर्धापना दिना दिनाचं आज विसावं वर्ष आहे.
हे अरे ऐका रे.
हे मंडळ धार्मिक आणि सामाजिक कार्यामध्ये धडाधड धडा धडा धड म्हणजे सहभाग असतो त्यांचा. अ- अत्यंत उत्साही तरुण मं- म- मंडळ असतं आणि सर्व कामात अगदी कोणताही हेवा दावा न करता एकामेकाला मदत करतात आणि असंच त्यांनी मदत करावी आणि सामाजिक आणि धार्मिक काम दोन्ही करावं असं मी त्यांना शुभेच्छा देतो आमच्या सर्वांच्या वतीने. अं,
मी साई श्रद्धा तरुण मित्र मंडळाचा एक सदस्य आहे. या पंचवर्षीय खवटी गावामध्ये मंडलिकवाडीमध्ये आमचे चुलते कैलासवासी गोविंद बाळाजी मंडलिक तसेच अमृतराव भाऊराव दळवी यांच्या संकल्पनेने आमचे मंडळाचे प्रेरणास्थान दिलीप दगडू मंडलिक आणि महादेव बाबूजी मंडलिक यांची एक प्रेरणा होती की तरुण पिढीसाठी आपण काहीतरी करावं. त्यांची एक संकल्पना आज या तरुण पिढीने त्यांची पुढे पुढे चा- चालू केलेली आहे. आज त्यांच्या ज्या आशीर्वादाने आम्ही या मंडळाने, या तरुण पिढीने, आमचे साई श्रद्धा तरुण मित्र मंडळ व महिला मंडळ तसेच आमचे पुणे मुंबई सर्व पदाधिकारी, आमच्या मंडळ मुंबई मंडळाचे अध्यक्ष शिरीष मंडलिक, उप उपाध्यक्ष शिवाजी दळवी, सेक्रेटरी अनिल मंडलिक, गिरीश मंडलिक, तसेच खजिनदार निलेश टाकळे उर्फ जाधव आणि सतीश मंडलिक, तसेच गावचे अध्यक्ष प्रभाकर दळवी, उपाध्यक्ष आमचे संदेश मंडलिक, तसेच सेक्रेटरी विजय चव्हाण आणि उपसेक्रेटरी प्रशांत मंडलिक व खजिनदार महेंद्र दळवी व नवीन मादलेकर यांचे आमच्या नवीन पिढीला आणि या सर्व वयोवृद्ध व्यक्तींना ही दोन्ही मंडळ पदाधिकारी खूप चांगल्या रीतीने सर्व कार्यक्रम पार पाडत आहेत पार पाडत आहेत. मी खरोखरच त्यांच्या या माझ्या साई श्रद्धा तरुण मित्र मंडळाच्या वतीनं मी या दोन्ही पदाधिकाऱ्यांच्या मी त्यांना मी शुभेच्छा देतो. तसेच या पंचवर्ष खवटी गावामध्ये, या मंडलिकवाडीमध्ये तुम्ही आज राजेंद्र दळवी आज तुम्ही इथे येऊन सदिच्छा भेट दिलीत आणि आमची मुलाखत घेतली, त्याबद्दल मी या माझ्या मंडळाच्या वतीने तुम्हाला तुमचा आम्ही सदैव ऋणी आहोत. असे सत्कार्य तुमच्या घडत राहो. मी दोन शब्द इथे थांबवतो.
त्यांची नंतर वेगळी मुलाखत घ्या.